माझ्या पोटातील बाळ अतिशय बुद्धिमान, हुशार आणि समजूतदार होत आहे. मी खात असलेला प्रत्येक पौष्टिक आहार माझ्या बाळाच्या मेंदूच्या विकासासाठी उपयुक्त आहे. माझे बाळ शिकण्यास उत्सुक, जिज्ञासू आणि सर्जनशील आहे. माझी शांत झोप माझ्या बाळाला शांत, स्थिर आणि निरोगी बनवत आहे. माझ्या सकारात्मक विचारांचा प्रभाव माझ्या बाळाच्या मेंदूवर होत आहे. माझे बाळ उत्तम स्मरणशक्ती आणि एकाग्रतेने परिपूर्ण आहे. मी प्रेम, आनंद आणि समाधानाने भरलेली असल्यामुळे माझे बाळही तसेच होत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी माझ्या बाळाच्या बुद्धीला पोषक ठरवत आहेत. माझे बाळ आत्मविश्वासाने भरलेले आणि निर्णयक्षम होत आहे. मी ऐकलेले मंत्र, कथा आणि संगीत माझ्या बाळाच्या मेंदूचा विकास करत आहेत. माझे बाळ भावनिकदृष्ट्या संतुलित आणि शांत आहे. मी घेतलेली विश्रांती माझ्या बाळाच्या संपूर्ण वाढीस मदत करत आहे. माझ्या मनातील सकारात्मकता माझ्या बाळाच्या व्यक्तिमत्वात उतरत आहे. माझे बाळ जलद समजणारे व स्पष्ट विचार करणारे आहे. मी जेव्हा आनंदी असते तेव्हा माझे बाळही सुरक्षित आणि आनंदी वाटते. माझे बाळ उत्तम आरोग्य आणि तेजस्वी बुद्धी घेऊन जन्माला येणार आहे. मी माझ्या बाळाशी प्रेमाने संवाद साधते आणि ते मला समजते. माझे बाळ शिस्तबद्ध, संयमी आणि धैर्यशील आहे. माझ्या सकारात्मक दिनचर्येमुळे माझ्या बाळाची मेंदू विकास प्रक्रिया उत्कृष्ट होत आहे. मी कृतज्ञ आहे कारण माझे बाळ बुद्धिमान, निरोगी, संस्कारक्षम आहे.